तुतारी चिन्हाचं रायगडवर अनावरण, शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले रणशिंग फुंकायला. तुतारी हे राज्याचं ऐतिहासिक वाद्य आहे, त्यामुळे पक्षाला ऐतिहासिक चिन्ह मिळालं असल्याचा दावा सातत्यानं केला जातोय. यानिमित्तानं या पक्षाच्या चिन्हाचं अनावरण आज रायगड किल्ल्यावर करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह दिलंय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी हे चिन्ह वापरता येणार आहे. त्याआधी या चिन्हाच्या अनावरण सोहळ्यासाठी शरद पवार गटाकडून मोठं शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. ऐतिहासिक असलेल्या या चिन्हाचं अनावरण किल्ले रायगडावर करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत जाऊन शरद पवारांच्या हस्ते या चिन्हाचं अनावरण करण्यात आलंय. दरम्यान यानंतर शरद पवारांनी जनतेशी संवाद साधताना तुतारी जनतेला प्रेरणा देईल असा विश्वास निर्माण केला. सध्याचा संघर्ष हा वैचारिक आहे. या देशात अनेक राजे झाले, संस्थानिक झाले, परंतु रयतेचा राजा एकच झाला. सध्या राज्यात अडचणी वाढतील अशी स्थिती आहे. शिवछत्रपतींचं राज्य सामान्यांची सेवा करणारं राज्य होतं. आज महाराष्ट्राची स्थिती बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचं राज्य येईल यासाठी प्रयत्न करावे लागतील असं शरद पवार म्हणाले. निवडणूक आयोगानं रणशिंग फुंकायला तुतारी दिली आहे. संघर्षातून प्रेरणा देणारी ही तुतारी आहे. तुमच्या संघर्षातून, त्यागातून यश मिळणार याची खात्री आहे. या ऐतिहासिक भूमीत आपण आलोय, या ठिकाणाहून प्रेरणा घेऊन जनतेची सेवा करूया असंही आवाहन शरद पवारांनी केलं. तुतारी हे राज्याचं ऐतिहासिक वाद्य आहे, त्यामुळे पक्षाला ऐतिहासिक चिन्ह मिळालं असल्याचा दावा सातत्यानं केला जातोय. यानिमित्तानं या पक्षाच्या चिन्हाचं अनावरण आज रायगड किल्ल्यावर करण्यात आलं. वयोमानानुसार शरद पवारांना रायगड किल्ला सर करणं अवघड होतं, परंतु रोपवे आणि पालखीमुळं त्यांना रायगड किल्ल्यावरचा प्रवास सुकर झाला. आधी ते रोपवेने रायगडावर पोहोचले, नंतर त्यांनी पालखीचा आधार घेतला. जवळपास 40 वर्षानंतर ते किल्ले रायगडावर आज आले आहेत. रायगड प्रतिनिधी, मराठी S news.